नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये मन या विषयावरचं विवेचन आपण या महिन्यामध्ये ऐकत होतो. आज ऐकूया या विवेचनाचा अखेरचा भाग. 12व्या अध्यायाच्या 8व्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतायत, मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. मनाला नियंत्रित करण्याकरता, त्याला वळण लावण्याकरता त्याला भगवंताच्या विचारात सोडायचं असं आपण काल पाहिलं. आणि आज 12व्या अध्यायातला भक्तियोगातला हा श्लोक मय्येव मनाधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः, तोच विचार पुढे नेतोय. भगवंत स्वतः आपल्याला आश्वासन देत आहेत की निवसिष्यसि मय्येव, माझ्यामध्येच जर तू राहशील तर तू माझ्यामध्ये विलीन होशील, यामध्ये काहीच संशय नाही. आता भगवंतांनी असं आश्वासन देणं या उपर काय हवंय? माऊली हेच सांगताना अगदी समजावून सांगतायत असं वाटतं. ते म्हणतायत, म्हणून माझी या स्वरूपी मनबुद्धी इथे निक्षेपी येतुलेनी सर्व व्यापी मीची होसी. भगवंतांनी जरी आश्वासन दिलं तरी आपल्याला वाटतंच ना की हे सगळं झालं खरं, पण म्हणजे आपण नेमकं काय करायचं? जे अर्जुनाला 8व्या अध्यायात सांगितलं तेच आपण करायचं. 8व्या अध्यायाच्या 7व्या श्लोकात भगवंत सांगतायत, तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यच मय्यर्पितो मनो बुद्धिर मामे वैशस्य संशयम. माम अनुस्मर युध्यच, माझी आठवण काढ, माम अनुस्मर आणि माझं स्मरण करून युद्ध कर. मन आणि बुद्धी माझ्या ठाई अर्पण कर आणि कर्तव्य कर्म कर. म्हणून सगळा काळ मज आठव झुंज तू, मनबुद्धी समर्पुनी मज निशंक पावसी. मन काय काय करतं आणि त्याला काबूत ठेवून वळण कसं लावायचं हे आपण Bhagvadgita च्या आधारे जाणून घेतलं. आता याच्या पुढची एक महत्वाची गोष्ट लक्षात घेऊया, ती म्हणजे यासाठी प्रयत्न सर्वस्वी आपण स्वतः आणि स्वतःच करू शकतो. अन्य कोणीही हे आपल्या इच्छेविरुद्ध आपल्याला शिकवू शकत नाही किंवा करायला लावू शकत नाही.
वॉरनबफे आणि चार्ल्समुंगर या विषयावर काय विचार मांडतात ते जाणून घेऊया. मन दुहेरी काम करतं आणि तेच माणसाला जगाशी बांधणारं आणि जगापासून मुक्त करणारं असतं. हे आपण या विवेचनाच्या सुरुवातीलाच पाहिलं. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः. हाच विचार Worldly Wisdom as it relates to investment management and business या पुस्तकातल्या दुसऱ्या प्रकरणात मुंगर मांडतायत. मनाचं दुहेरीपण सांगताना ते म्हणतायत, the mind of a man at one and the same time is both the glory and the shame of the universe. एक फार सुंदर विचार प्रवृत्त करणारा विचार वॉरन बफेंनी मांडलाय. ते म्हणतात, तुम्हाला एकच मन आणि एकच शरीर मिळालंय आणि हेच मन आणि शरीर 30मध्ये, 40मध्ये, 60त आणि अगदी जिवंत असेपर्यंत तुमच्या बरोबर असणार आहे. कधीही सुधारता येणार नाहीत अशा चुका होण्यापूर्वी शरीराची आणि मनाची योग्य प्रकारे काळजी घ्या आणि त्यांना उत्तम सवयी लावा. मोहामुळे मन आणि बुद्धी आच्छादली गेली तर समोर येणारी गोष्टही जशी आहे तशी यथार्थपणे दिसत नाही. समोरच्या असणाऱ्या व्यक्ती, घटना तुम्हाला वाटतं तशा पाहू नका, तर मुळात त्या कशा आहेत हे जाणून घ्या, असं एका वकिलांच्या समूहाला संबोधित करताना वॉरनबफे म्हणतात. आपण कुठलीही गोष्ट कशी आहे याविषयी मत बनवताना फक्त ती वस्तू कशी आहे याचा तटस्थपणे विचार करून मत बनवत नाही, तर आधीची वस्तू कशी आहे, आपल्या सरावाची वस्तू आहे त्याहून ही वस्तू कशी निराळी आहे याचा आपण विचार करत असतो. म्हणजे आहे तसं ती गोष्ट आपण स्वीकारूच नाही. आपल्याला उपलब्ध असणाऱ्या गोष्टींचा योग्य वापर कसा करता येईल याचं मनाला वळण लावावं. हातून निसटलेल्या उपलब्ध नसणाऱ्या गोष्टींसाठी झुरण्यापेक्षा मनाची शक्ती वाया दौडू नये, असाही सल्ला चार्ल्समुंगर यांच्या व्याख्यानातून ते देताना दिसतात. Bhagvadgita च्या आधारे मन या गोष्टीवरचं विवेचन संपवताना काही महत्वाचे व्यवहारात वापरायला हवेत असे मुद्दे परत एकदा लक्षात घेऊया. चंचल, उच्छृंखल, अनावर अशा मनाला सातत्याने विचारांचं खाद्य लागतं आणि त्यामुळेच हे दुहेरी मन माणसाला सतत जगातल्या असंख्य गोष्टींशी बांधून ठेवतं.
त्याला तिथून काढून भगवंताच्या ठिकाणी अर्पण करावं आणि आपण आपली कर्तव्य कर्म करत राहावं, असा उपदेश भगवंतांनी आपल्याला केलेला दिसतो. या विषयावरचं या महिन्याचं विवेचन इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढच्या महिन्यात अशाच एका Bhagvadgita मधल्या संकल्पनेवरच्या विवेचनासह. श्री कृष्णार्पणमस्तु.